नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला जर घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आजच आपल्याला हा फॉर्म भरून द्यावा लागणार आहे, कारण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन चा सर्वे जो आहे तो सुरू झालेला आहे. आपल्याला जर दोन हजार पंचवीस मध्ये घरकुल हवा असेल तर त्यासाठी आपल्याला हा फॉर्म भरून द्यावा लागणार आहे. आता फॉर्म नेमका कोणता आहे, तो फॉर्म कसा भरायचा आहे, फॉर्म भरल्यानंतर तो आपल्याला कुठे जमा करावा लागणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, या ठिकाणी आपण हा फॉर्म पाहू शकता. हा फॉर्म आपल्याला कुठे मिळेल हे देखील मी आपल्याला सांगणार आहे. तर ग्रामपंचायतीचं सर्वप्रथम आपल्याला या फॉर्ममध्ये नाव लिहायचं आहे. तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर गावाचे नाव, म्हणजे तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतीचं आणि गावाचं नाव सेमच असेल. त्यानंतर तालुका अमरावती या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही तुमचा तालुका तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्यानंतर कुटुंब प्रमुखाचे नाव, आता आपल्याला या ठिकाणी आपल्या रेशन कार्डवरती आपल्या आईचं किंवा पत्नीचं नाव जे आहे ते कुटुंब प्रमुख म्हणून असतं, तर तेच नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर वडिलांचे नाव किंवा पतीचे नाव या ठिकाणी आपल्याला पुढे टाकायचं आहे. त्यानंतर पुढे दिलेलं आहे कुटुंबातील व्यक्तींची संख्या, म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये एकूण पुरुष किती आहेत, स्त्री किती आहेत हे आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर जातीचा प्रवर्ग, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर किंवा अल्पसंख्याक, तुम्ही कोणत्या प्रवर्गातून येतात त्या प्रवर्गाच्या नावाच्या वरती तुम्हाला बरोबरची खूण करायची आहे आणि बाकीचे प्रवर्ग जे आहेत त्यावरती खाट मारायचे आहे. त्यानंतर जात, तुमची जात कोणती आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर कुटुंबातील मालकीचे घर किंवा जागा असल्यास मालमत्ता क्रमांक नमुना नंबर आठ. तर या ठिकाणी आपल्या कुटुंबातील मालकीचं घर किंवा जागा जर असेल तर त्याचा मालमत्ता क्रमांक म्हणजे नमुना नंबर आठचा जो काही क्रमांक आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांची नावे, म्हणजे आपल्या रेशन कार्डवरती ज्या व्यक्तींची नावं आहेत ते सर्व व्यक्तींची नावं तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहेत आणि कुटुंब प्रमुखाशी त्याचं नातं काय आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी समोर त्या प्रत्येक नावाच्या समोर त्यांचं नातं काय आहे कुटुंब प्रमुखाशी ते नातं त्या ठिकाणी लिहायचं आहे. आणि त्यानंतर कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा आधार क्रमांक देखील तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीचा आधार क्रमांक जो आहे तो व्यवस्थित न चुकता लिहा आणि प्रत्येक कुटुंबातील सदस्याकडे मोबाईल नंबर असेल तर तो मोबाईल नंबर देखील तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर राशन कार्ड क्रमांक म्हणजे तुमच्या रेशन कार्डचा जो नंबर आहे तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर वर्ष, त्याचबरोबर जॉब कार्ड क्रमांक, आता तुमच्याकडे जॉब कार्ड असलं पाहिजे. जॉब कार्ड असेल तर तुम्हाला मनरेगा अंतर्गत जे काही अनुदान आहे ते देखील दिलं जातं, त्यामुळे जॉब कार्ड क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर कुटुंबामध्ये घरकुलाचा लाभ मिळाला असल्यास त्याचे नाव, आता तुमच्या कुटुंबामध्ये ऑलरेडी जर घरकुल योजनेचा लाभ मिळालेला असेल तर त्या कुटुंबातील व्यक्तीचं नाव जे आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे आणि कोणत्या वर्षी लाभ मिळालेला होता ते देखील तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मतदार यादीतील मतदार नोंदणी क्रमांक, तर तुमच्याकडे मतदान कार्ड देखील असेल, तुमच्या मतदान कार्डवरती तुमचा मतदान नोंदणी क्रमांक जो आहे तो असेल, तो मतदान नोंदणी क्रमांक तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती, आता ज्यांच्या नावावर तुम्ही अर्ज केलेला आहे त्यांची वैवाहिक स्थिती काय आहे, म्हणजे ते विवाहित आहेत का अविवाहित आहेत हे तुम्हाला या ठिकाणी बरोबरची खूण करायची आहे. विवाहित असतील तर विवाहितच्या वरती बरोबरची खूण करा, अविवाहित असतील तर अविवाहितच्या वरती बरोबरची खूण करा. त्यानंतर खाली दिलेला आहे साक्षरता, त्याच्या पुढे अशिक्षित किंवा प्राथमिक किंवा माध्यमिक किंवा पदवीधर किंवा उच्च पदवीधर किंवा इतर. आता साक्षरता म्हणजे तुम्ही कितवीपर्यंत शिकलेला आहात, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे. तुम्ही जर अशिक्षित असाल, तुम्ही शिक्षण घेतलेलं नसाल तर अशिक्षित या पर्यायावरती बरोबरची खूण करा, बाकीचे पर्याय जे आहेत ते खाट मारून टाका. पुढील जे काही तुम्ही जसं काही शिक्षण घेतलेलं आहे त्या पर्यायावरती व्यवस्थित बरोबरची खूण करा, बाकीचे पर्याय जे आहेत ते खोडून टाका. त्यानंतर खाली दिलेला आहे व्यवसाय. आता तुम्ही शेती करत आहात का नोकरीला आहात का तुमचा व्यवसाय आहे, त्यानंतर वाहतूक व्यवसाय आहे का किंवा इतर कोणता तुमचा व्यवसाय आहे का. तुम्ही जर शेती करत असाल तर शेती या पर्यायावरती बरोबरची खूण करा, व्यवसाय करत असाल तर धंदा या पर्यायावरती बरोबरची खूण करा आणि वाहतूक व्यवसाय तुम्ही करत असाल म्हणजेच तुमच्याकडे जर वाहतुकीचं जर ट्रक, टेम्पो, छोटा टेम्पो असेल या प्रकारचे जर वाहतुकीचं तुम्ही व्यवसाय करत असाल तर वाहतूक व्यवसाय या पर्यायावरती तुम्हाला बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, आता तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न किती आहे, तुमच्या रेशन कार्डवरती तुमच्या कुटुंबाचं वार्षिक एकूण उत्पन्न दिलेलं असेल ते एकूण तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न तुम्हाला या पर्यायाच्या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर खालचा प्रकार आहे R P W D act दोन हजार सोळा नुसार कोणतेही अपंगत्व असल्यास त्याचा प्रकार. आता ज्यांच्या नावावरती तुम्ही अर्ज करणार आहात ते जर अपंग असतील तर त्या अपंगत्वाचा जो काही प्रकार आहे तो तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर कुटुंब प्रमुख, विधवा, परित्यक्ता किंवा घटस्फोट किंवा एकल. आता कुटुंब प्रमुख म्हणजे ज्यांच्या नावावरती तुम्ही अर्ज करत आहात ती जर स्त्री असेल, ती जर विधवा असेल तर विधवा या पर्यायावरती बरोबरची खूण करायचं आहे, परित्यक्ता असेल तर परित्यक्ता या बरो-, पर्यायावरती बरोबरची खूण करायची आहे, घटस्फोटित असेल तर घटस्फोटित या पर्यायावरती बरोबरची खूण करायची आहे आणि एकल असेल तर एकल या पर्यायावरती बरोबरची खूण करायची आहे. आपल्यासाठी जो योग्य पर्याय आहे त्यावरती बरोबरची खूण करा, बाकीचे पर्याय आहेत ते खोडून टाका. त्यानंतर आता आपल्याला खाली माहिती काय द्यायची आहे तर बँकेची माहिती. आपल्याला जी माहिती बँकेची द्यायची आहे ती लक्षात ठेवा, तुमचं जे बँक खातं डीबीटी लिंक आहे, आधार सीडिंग आहे, त्याच बँकेच्या खात्याचं जी काही माहिती आहे ती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे, लक्षात ठेवा. कारण तुम्हाला घरकुल मंजूर झाल्यानंतर, तुमचं घरकुल यादीमध्ये नाव आल्यानंतर तुम्हाला पैसे मिळण्यासाठी तुमचं बँक खातं जे आहे ते डीबीटी लिंक असणं आवश्यक आहे. त्यामुळे लक्षात घ्या की तुम्ही कधीही जेव्हा फॉर्म भरत आहात, जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार आहात त्यावेळेस तुम्ही जेव्हा बँकेची माहिती देत आहात ते तुमचं बँक खातं डीबीटी लिंक आहे का नक्की एकदा चेक करा. जे बँक खातं तुमचं डीबीटी लिंक आहे म्हणजेच आधार सीडिंग आहे त्याच बँकेचा तपशील जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. आता या ठिकाणी त्या बँकेच्या तपशीलमध्ये काय काय लिहायचं आहे तर सर्वप्रथम खातेदाराचं नाव म्हणजे आपण ज्यांच्या नावावरती अर्ज करत आहोत त्यांचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर खाते क्रमांक म्हणजे तुमचा बँकेचा अकाउंट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, लिहायचा आहे. त्यानंतर बँकेचं नाव म्हणजे तुमच्या बँकेचं नाव म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, जे काही तुमचं बँकेचं नाव असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर शाखेचं नाव म्हणजे तुमची बँकेची शाखा कुठे आहे त्या शाखेचं नाव तुम्हाला म्हणजे तुमचं साधारण गावाचं नाव म्हणजे तुमची बँक ज्या गावामध्ये आहे त्या गावाचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर I F S C code, आता हा I F S C code तुमच्या बँकेच्या पासबुक वरती तुम्हाला पाहायला मिळेल, तो I F S C code न चुकता या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर गावाचं नाव, तुमचं जे काही गावाचं नाव आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आता त्यानंतर मित्रो आपल्याला खाली आणखी काय माहिती भरायची आहे पहा, तर कुटुंबाचे मालकीचे घर असल्यास भिंतीचे प्रमुख साहित्य. आता तुमचं जर ऑलरेडी घर असेल तर ते घर कशा पद्धतीचं आहे, म्हणजे विटाचं आहे, दगडाचं आहे का मातीचं आहे, याचा या ठिकाणी आपल्याला एक पर्याय सिलेक्ट करायचा आहे. जर विटाचं बांधकाम ऑलरेडी असेल तर विटाचं बांधकाम आहे म्हणून तुम्हाला विटा या पर्यायावरती बरोबरची खूण करायचं आहे. दगडी बांधकाम असेल तुमचं घराचं ऑलरेडी तर दगड या पर्यायावरती बरोबरची खूण करायचं आहे आणि मातीचं बांधकाम असेल तर माती या पर्यायावरती बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर छताचा प्रकार, आता तुमचं जे ऑलरेडी घर आहे त्या घराचा छताचा प्रकार कसा आहे, ते कौलारू घर आहे का टिनाचे घर आहे म्हणजे पत्र्याचं घर आहे का स्लॅबचं घर आहे का गवताचं घर आहे. हा आता तुमचं जुनं घर पत्र्याचं आहे म्हणजे घराच्या वरती कसं आहे, छत कसलं आहे, स्लॅबचा आहे का पत्र्याचा आहे का कौलारू आहे का गवताचा आहे, यापैकी तुमच्या घराचं जे काही पर्याय असेल तो योग्य पर्याय याच्या समोर किंवा वरती बरोबरची खूण करा, बाकीचे पर्याय आहेत ते खोडून टाका. त्यानंतर घरातील खोलींची संख्या, आता तुमचं जे जुनं घर आहे त्या घराच्या खोलींची संख्या म्हणजे एक खोली आहे, दोन खोल्या आहेत, तीन खोल्या आहेत, जे काही तुमच्या घराच्या खोल्यांच्या संख्या असतील ते त्या बॉक्समध्ये लिहा. त्यानंतर शौचालयाची सुविधा म्हणजे तुमच्या घरामध्ये ऑलरेडी शौचालय आहे का म्हणजे संडास आहे का, तर या ठिकाणी असेल तर होय या बॉक्समध्ये आपल्याला बरोबरची खूण करायची आहे, नसेल तर नाही या बॉक्समध्ये आपल्याला बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर स्वयंचलित वाहने दोन, तीन, चार चाकीचा प्रकार, आता तुमच्याकडे जर घरी तुमच्या वाहन असेल म्हणजे दोन चाकी वाहन असू दे, तीन चाकी वाहन असू दे किंवा चार चाकी वाहन असू दे, जे काही तुमच्या घरी वाहन असेल तर ते असेल तर आहे या पर्यायावरती बरोबरची खूण करायची आहे, नसेल तर नाही या पर्यायावरती बरोबरची खूण करायची आहे. आणि आहे या पर्यायावरती बरोबरची जर तुम्ही खूण केलात तर कोणतं वाहन तुमच्याकडे आहे म्हणजे दोन चाकी असेल तर दोन या पर्यायावरती बरोबरची खूण करा आणि पुढे मग आहे या पर्यायावरती बरोबरची खूण करा. तीन चाकी वाहन तुमच्या घरी असेल तर तीन या पर्यायावरती बरोबरची खूण करा आणि परत मग आहे या बॉक्समध्ये बरोबरची खूण करा. आणि चार चाकी वाहन असेल तर चार चाकी या पर्यायावरती बरोबरची खूण करा आणि पुढे आहे या बॉक्समध्ये बरोबरची खूण करा. आता त्यानंतरचा पर्याय आहे मित्र हो किसान क्रेडिट कार्ड. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे किसान क्रेडिट कार्ड आहे. जर तुम्ही शेतकरी असाल, तुमच्याकडे किसान क्रेडिट कार्ड असेल तर आहे या बॉक्सच्या समोर बरोबरची खूण करा, नसेल तर नाही या बॉक्सच्या समोर बरोबरची खूण करा. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांना सरकारी नोकरी आहे किंवा नाही. आता तुमच्या कुटुंबातील कोणत्याही एका व्यक्तीला जर सरकारी नोकरी असेल तर आहे या बॉक्समध्ये समोरची बरोबरची खूण करायची आहे, नसेल तर नाही या बॉक्समध्ये बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर खाली दिलेला आहे कुटुंबातील दरमहा रुपये पंधरा हजार पेक्षा जास्त उत्पन्न असलेला कोणीही सदस्य आहे का. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये जे तुम्ही नावं वरती दिलेले आहेत त्या नावापैकी एखादा जरी व्यक्ती तुमच्या कुटुंबातील पंधरा हजार पेक्षा जास्त उत्पन्न असेल, म्हणजे पंधरा हजार पेक्षा जास्त मिळकत त्याची असेल, कमवत असेल तर होय या पर्यायाचा समोर जो बॉक्स आहे त्यावरती बरोबरची खूण करायची आहे, नसेल तर नाही या बॉक्समध्ये बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर कुटुंबात आयकर भरणारा कोणी सदस्य आहे का. आता लक्षात घ्या, तुमच्या कुटुंबात, कुटुंब म्हणजे लक्षात घ्या तुम्ही ज्या व्यक्तींची नावं तुमच्या फॉर्म मध्ये भरलेली आहेत, म्हणजे कुटुंब प्रमुखासहित ज्या व्यक्तींची खाली तुम्ही नावं दिलेली आहेत त्या नावांपैकी कोणी जर आयकर भरत असेल तरच होय या बॉक्समध्ये आपल्याला बरोबरची खूण करायची आहे. आयकर तुमच्या कुटुंबामध्ये कोणीही भरत नसेल तर नाही या बॉक्समध्ये बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर कुटुंबात व्यावसायिक कर भरणारा कोणी सदस्य आहे का. आता जे व्यावसायिक आहेत, जे व्यवसाय करतात त्यांच्यासाठी हा पर्याय आहे. तुमच्या कुटुंबातील एखादा जरी व्यक्ती व्यवसाय करत असेल आणि तो व्यक्ती आयकर भरत असेल, म्हणजे व्यावसायिक कर जर तो भरत असेल तर हो या बॉक्सच्या समोर बरोबरची खूण करायची आहे, नसेल तर नाही या बॉक्समध्ये बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर कुटुंबाकडे अडीच एकर किंवा त्याहून अधिक जिरायती जमीन आहे का. लक्षात घ्या, तुमच्या कुटुंबाकडे जर अडीच एकर किंवा त्याहून अधिक जिरायती जमीन असेल तर होय या बॉक्समध्ये बरोबरची खूण करायची आहे, नसेल तर नाही या बॉक्समध्ये बरोबरची खूण करा. त्यानंतर निवारा नसलेले कुटुंब आहे का, म्हणजे तुमच्याकडे कुठल्याही प्रकारे निवारा नसेल तर तुम्ही होय या बॉक्समध्ये बरोबरची खूण करायची आहे, तर नाही या बॉक्समध्ये बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर पर्याय दिलेला आहे दानधर्म किंवा भिक्षेत जगणारे कुटुंब आहे का, म्हणजे जे व्यक्ती दानधर्म मागतात किंवा भिक्षा मागतात त्यापैकी तुमचं कुटुंब असेल तर हो या बॉक्समध्ये बरोबरची खूण करायची आहे, नसेल तर नाही या बॉक्समध्ये बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर हाताने मैला साफ करणारे कुटुंब आहे का, म्हणजे जे साफसफाई करणारे जे कुटुंब आहेत त्यापैकी तुमचं जर कुटुंब असेल तर हो या बॉक्समध्ये बरोबरची खूण करायचं आहे, नसेल तर नाही या बॉक्समध्ये बरोबरची खूण करायचं आहे. आता आपल्याला मित्र हो अर्जासोबत काय काय कागदपत्र जोडायचे आहेत लक्षात घ्या.
हा पॉइंट महत्वाचा आहे. आता पहिलं जे कागदपत्र आहे ते म्हणजे कुटुंब प्रमुख व सर्व सदस्यांचे आधार कार्ड. आता तुम्ही ज्या ज्या व्यक्तींची नावं या फॉर्म मध्ये लिहिलेले आहेत त्या सर्व व्यक्तींचं आधार कार्डची झेरॉक्स, त्याचबरोबर ज्यांच्या नावावरती तुम्ही अर्ज केलेला आहात, ज्यांच्या नावाने तुम्ही अर्ज केलेला आहात त्या कुटुंब प्रमुखाचं देखील आधार कार्डची झेरॉक्स तुम्हाला या अर्जासोबत जोडायची आहे. त्यानंतर नंबर दोनचं कागदपत्र आहे ते म्हणजे जॉब कार्ड. जॉब कार्डचं जे काही तुमच्याकडे कागदपत्र आहे त्या जॉब कार्डच्या कागदपत्राची झेरॉक्स देखील तुम्हाला या अर्जासोबत जोडायचा आहे. त्यानंतर नमुना नंबर आठ, आता ज्यांच्याकडे जमीन आहे त्यांना जमिनीचा नमुना नंबर आठचं जे काही कागदपत्र आहे ते नमुना नंबर आठची झेरॉक्स तुम्हाला यासोबत जोडावी लागणार आहे. त्यानंतर चौथं कागदपत्र आहे ते म्हणजे राशन कार्ड. आपल्याला या अर्जासोबत तुमचं रेशन कार्ड जे काही असेल ते रेशन कार्ड या ठिकाणी अर्जासोबत जोडायचं आहे. आणि पाचवं जे महत्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजे बँक पासबुकची झेरॉक्स. लक्षात घ्या, तुम्ही ज्या बँकेचा तपशील फॉर्म मध्ये दिलेला आहे त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स आपल्याला यासोबत जोडायची आहे. आणि परत आपल्याला एकदा सांगतोय की तुम्ही जे काही बँकेच्या पासबुकची झेरॉक्स जोडलेली असेल, जे काही फॉर्म मध्ये बँकेचा तपशील तुम्ही भरलेला असेल त्या बँकेचं खातं जे आहे ते डीबीटी लिंक, आधार सीडिंग असलं पाहिजे, तरच तुमच्या खात्यामध्ये घरकुलचे पैसे जमा होतील. लक्षात घ्या, कारण डीबीटी अंतर्गतच, डीबीटी मार्फतच हे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा केले जातात. त्यामुळे जे काही तुम्ही बँकेचा तपशील भरत आहात, ज्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स फॉर्म सोबत जोडत आहात ते बँकेचं खातं डीबीटी लिंक आहे का नक्की एकदा चेक करून घ्या आणि त्याच बँकेचा तपशील फॉर्म मध्ये भरा आणि त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स अर्जासोबत जोडा. त्यानंतर आपल्याला उजव्या साईडला खाली अर्जदाराचं नाव लिहायचं आहे आणि खाली सही किंवा अंगठा. जर तुम्हाला सही येत असेल तर सही करा नाव लिहिल्यानंतर खाली, आणि सही येत नसेल तर अंगठा करायचा आहे. आणि खाली दिलेला आहे स्वयं घोषणापत्र. स्वयं घोषणापत्र देखील आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. स्वयं घोषणापत्रामध्ये काय म्हटलेलं आहे पहा, प्रमाणित करतो किंवा करते की मी नामे श्री किंवा श्रीमती किंवा कुमार किंवा कुमारी, तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे, राहणार तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत, आता तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायत असेल, आता तुमच्या गावामध्येच ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतीचं नाव म्हणजे तुमच्या गावाचं नाव परत त्या ठिकाणी टाका. त्यानंतर तालुका जिल्हा, तुमचा जो काही तालुका जिल्हा आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर येथील रहिवासी असून उपरोक्त अर्जामध्ये दिलेली माहिती संपूर्णपणे खरी असून माहिती खोटी आढळल्यास भारतीय दंड संहिता अन्वये आणि किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल, त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहील व शासनाच्या घरकुल व अन्य कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही याची मला पूर्ण जाणीव असून मी स्वतः जबाबदार राहील. तर अशा प्रकारे मित्रो हे स्वयं घोषणापत्र आहे, हे व्यवस्थित वाचायचं आहे. या ठिकाणी आपलं नाव, आपल्या गावाचं नाव, ग्रामपंचायतीचं नाव, आपला तालुका जिल्हा या ठिकाणी टाकून खाली परत आपल्याला आपलं पूर्ण नाव अर्जदाराच्या नावाच्या समोर जी रेष दिलेली आहे त्या ठिकाणी आपलं पूर्ण नाव, आणि खाली सही किंवा अंगठा दिलेला आहे, त्या रेषेवरती आपल्याला आपल्याला जर सही येत असेल तर सही करा, सही येत नसेल तर डाव्या हाताचा अंगठा तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोनचा सर्वे फॉर्म जो आहे तो आपण पाहिलेला आहे. तो कशा पद्धतीने भरायचा ते देखील आपण पाहिलेला आहे. आपण हा फॉर्म जो आहे तो सविस्तररित्या व्यवस्थित भरायचा आहे आणि आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला हा फॉर्म जो आहे तो सबमिट करायचा आहे. आपल्या ग्रामपंचायतीतर्फे आपला फॉर्म जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने भरला जाईल आणि त्यानंतर आपली जर कागदपत्र जी आहेत ती व्यवस्थित असल्यानंतर तुम्ही जर घरकुलसाठी पात्र असाल तर तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ जो आहे तो दिला जाईल. तर मित्र हो, आपल्याला जर हा फॉर्म हवा असेल तर हा फॉर्म मी आपल्याला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती दिलेला आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. टेलिग्राम ग्रुपवरून आपण हा फॉर्म जो आहे तो पीडीएफ स्वरूपात डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून फॉर्म जो आहे तो व्यवस्थित भरून आपल्या ग्रामपंचायतीमध्ये सबमिट करू शकता. तर अशा प्रकारे मित्र ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.